अमित शाहांना भटकती आत्मा शांत करण्याचं तंत्र माहिती, मुनगंटीवारांची शरद पवारांच्या वक्तव्यावर ही टीका. Bhatakti Aatma थोडा दिवस त्रास देतो, नंतर शांत होतो, अशी देखील टीका पवारांनी केली आहे. तर भटकता आत्मा तुम्हाला सोडणार नसल्याचा इशारा देखील पवारांनी दिला. तर आपण पाहतो या क्षणाची महत्त्वाची बातमी, अमित शहा Bhatakti Aatma शांत करता येते त्यांना, त्यांना ते तंत्र माहिती आहे असा टोला Sharad Pawar यांनी लगावलेला आहे. तर मुनगंटीवारांनी शरद पवारांबद्दल वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर शरद पवारांनी हा पलटवार केलाय. Bhatakti Aatma थोडा दिवस त्रास देतो, नंतर शांत होतो असं देखील Sharad Pawar म्हणाले.
माझ्या बाबतीत त्यांनी म्हणलं की भटकता आत्मा, माझ्याबद्दल त्यांनी उल्लेख केला, हा भटकता आत्मा आहे. एका दृष्टीने बरं झालं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आत्मा हा कायम राहतो, हा कायम राहणारा आत्मा तुम्हाला सोडणार नाही, कारण तो कायम त्या ठिकाणी राहणार आहे.
माननीय अमितभाईंना Bhatakti Aatma शांत करण्याचं तंत्र अवगत आहे. ते निवडणुकीत व्यस्त होते, निवडणुका संपल्या आहे, त्यामुळे माननीय मोदीजींचा त्रास आम्ही देऊ हे त्यांचं जे काही वाक्य आहे याला शांत करण्याचं काम माननीय अमितभाई हे या संदर्भामध्ये अतिशय एक्सपर्ट आहे, त्यामुळे ते शांत करतील.
Zee 24 taas.